बापरे, आज आम्ही कुठे आलो? तर हाय, मी सानिका. सकाळी सकाळी ब्रश वगैरे करून झाल्यावर थोडीफार टेरेसवर आले हिवाळ्यातली कोवळी ऊन घ्यायला. सकाळची कोवळी ऊन घेणं आपल्या आरोग्यासाठी खूप छान असतं अशी माझी आई म्हणते. तुम्हीसुद्धा रोज सकाळी पाच मिनिट तरी कोवळी ऊन नक्की घेत जा. तर हे बघा, आमच्या इकडलं वातावरण किती छान वाटतंय. मला ना असं नेचर खूप जास्त आवडतं. तर गाईज, आता सध्या नवीन नवीन व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे, तर तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तर प्लीज व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तर दहा पंधरा मिनिट टेरेसवर फिरल्यानंतर खाली आले आणि नाश्त्याला बनवलं मी शिळ्या पोळ्यांचे कुटके. हा नाश्ता ना खूप टेस्टी लागतो, मला तर खूप आवडतो. तुम्हाला याची रेसिपी माहिती करून घ्यायची असेल तर मला नक्की कमेंट करा. नाश्ता वगैरे झाल्यावर आई बोलत बसली तिच्या मुलीशी, म्हणजे माझ्या आत्तूशी. ह्या मायलेकीच्या गप्पा काही संपेना. त्यानंतर आईने मला सांगितलं एक छोटंसं काम. नारळ होतं ते उन्हात ठेवायला, म्हणजे ते वाळलं की त्याचं खोबरं तयार होईल. आत्ता नुकताच आत्तूचं लग्न झालं, तर त्यां तिच्या सासरच्यांना द्यायला हे नारळ आणले होते, त्यातले काहीसे नारळ उरले, तर आई त्याचं खोबरं बनवते. तर छान जेवण वगैरे झालेलं होतं आणि आता झोपते म्हटलं, तर आत्तूचा कॉल आला आणि ती म्हटली मला की डॉक्युमेंट्स पाठव. हे आत्तू मला त्रास देण्यात एक्सपर्ट आहे, दोन्हीही माझ्या आत्तू, त्यांना मला त्रास द्यायला खूप जास्त आवडतं. तर तिला डॉक्युमेंटचे फोटो पाठवले आणि लगेच आईने छान गरम गरम दुपारचा चाय हातात आणून दिला. चाय घेतल्यानंतर परत आज आम्हाला जायचं होतं बाहेर, तर परत आम्ही निघालो बाहेर. आणि बघा आम्ही कुठे आलो. हे माझ्या मोठ्या आत्तूचं घर. ती बाहेरगावी असते आणि हे तिचं घर इथे बांधणं सुरू होतं. तर तेच आम्ही एकदा बघायला आलो की कसं बांधणं सुरू आहे वगैरे वगैरे. तर हे बघा, असं छान सर्व काम सुरू होतं. काही दोन तीन महिन्यातच आत्तूचं घरसुद्धा छान बांधून होईल, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल त्यावेळी. आणि आता आम्ही निघालो घराकडे आणि इथे आईला घ्यायचं होतं सामान, तर परत आम्ही थांबलो किराणा दुकानमध्ये. आणि हा बघा इकडचा रोड. आता म्हटलं थोडंफार स्वतःलाही आरशात दाखवूया. आणि ही बघा मी, आणि ही आमच्या घराकडली मोठी पाण्याची टाकी. त्यानंतर आम्ही निघालो घराकडे आणि घरी आल्यानंतर आधीच झाडझूड वगैरे झाली होती, फ्रेश वगैरे झाली होती, अभ्यासही झाला होता. तोपर्यंत आठ वाजले होते आणि फारशी काही भूक नव्हती दुपारी नाश्ता केल्यामुळे. तर म्हटलं भांडे घासून घेऊया. तर भांडे वगैरे घासून घेतले, गॅसओटा वगैरे पुसून घेतला आणि आता अभ्यासाला बसणारच होते. तेवढ्यात लक्षात आलं की आपण सकाळी उन्हात वाळू टाकलेले नारळ अजून खाली आणलेले नाही. आता आईचा ओरडा मिळेल. तसेच झटपट धावत धावत टेरेसवरती गेले आणि नारळाचे तुकडे खाली घेऊन आले. आणि हे बघा, आपल्या नारळाचं खोबरं तयार झालं. आता आई याला छान बारीक करून त्यात धने मिक्स करून मस्त भाजीचा मसाला बनवते.
आता उद्या सकाळी हेअर वॉश करायचे होते म्हणून केसाला ऑइल लावून घेतलं. मी नेहमीच अशी करते, हेअर वॉश करायच्या आधील्याच दिवशी मी छान केसाला ऑइल वगैरे लावून घेते. आणि हे साधं आपलं पॅराशूटचंच ऑइल होतं. थंडीत नाही का पूर्ण तुमच्याकडे पण होत असेल, मोठ्या बॉटलमध्ये पूर्ण तेल फ्रीज होऊन जातं, त्यामुळे आईने नाही का छोट्याशा डब्बीत पूर्ण तेल काढून घेतलं. त्यानंतर केसाला वगैरे तेल लावल्यानंतर फ्रेश झाले आणि चेहऱ्याला मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतला आणि आता मी बसले अभ्यासाला. रात्रीचे दहा वाजलेले आहे, तर आता मी करते अभ्यास आणि तुम्हाला भेटते उद्या. चला तर मग बाय बाय, गुड नाईट. आणि व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.